सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या कथेचे आठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मनीषा खूप ईर्ष्या करायला लागली होती. ज्यांचं कोणाचं नवीन लग्न होईल त्यांची ईर्ष्या करायची. माझ्या लग्नात तुम्ही असं नाही केलं, मला फिरायला नेलं नाही, माझी हौस केली नाही, माझा फोटोसुद्धा काढला नाही, अशी ती प्रत्येकासोबत तुलना करत राहायची. आता तिची ही तुलना करण्याची सवय म्हातारी होईपर्यंत चालणारच होती, कारण असल्या स्वभावाच्या माणसांना औषध नसतं. तिला कुठल्या कार्यक्रमाला कौतुकानं नेली की उलट अजयच्याच डोक्याला डोकेदुखी व्हायची आणि आठ दिवस ते मसरू त्याच विषयावरून अजयचं डोकं खायचं. आणि जर तिला कुठल्या कार्यक्रमाला नातेवाईकांच्या नाही नेली तर नातेवाईक विचारायचे, अरे बायकोला का नाही आणली? आता अजयचे असे मधल्यामध्ये हाल चालले होते. मग तो कधी कधी सांगायचा, ती माहेराला गेली, ती बाहेरच बसली, मुलीला सर्दी झाली आहे म्हणून आली नाही वगैरे वगैरे अजय कारणं द्यायचा. पण ती अगदी नवीन जन्मलेल्या बाळासोबत सुद्धा स्वतःच्या मुलीची तुलना करायची. आणि या ईर्षेमुळेच सगळं असूनही ती असमाधानी होती. तिचे सासू सासरे कुठे जत्रेत गेले की नंदेच्या बाळासाठी खेळणं घेऊन यायचे. आता अजय जिथं राहायचा नोकरीच्या ठिकाणी तिथे तिच्या मुलीची पोतभर खेळणी असायची. पण तरीसुद्धा नंदेच्या मुलाच्या एका खेळण्यासाठी ती इसाळ करायची. तो मुलगा शेजारी बसलेला असायचा तर ती तिच्या मुलीला वरण भात चारायची, पण त्या मुलाच्या तोंडात एक घास घालत नसायची. ते तिच्या मागे मागे पळायचं आणि मनीषा म्हणायची, किती वसा वसा करतंय, माझ्या मुलीला दृष्ट लागेल याची आणि तिच्या उलट्या होतील. सासू म्हणायची, मनीषा अगं इतक्या लहान बाळाची दृष्ट होत नसते ग, अशी का बोलतेस? त्याला काय कळतंय तेव्हा? आणि मनीषा म्हणायची, त्याला कळत नाही पण त्याच्या आईला पण कळत नाही का त्याला इथून उचलून घ्यावं? मग नणंद त्याला गुपचूप उचलून घ्यायची आणि बाजूला व्हायची. आणि स्वतःच्या मुलीला खेळणी आणली नाहीत म्हणून ती सासूला सासऱ्याला म्हणायची, तुम्ही माझ्या मुलीसाठी काही आणलं नाही का? त्या नातवासाठी कसे घेऊन आलात? आणि वरून पैसे कुणाचे? माझ्याच नवऱ्याचे, आणि त्याच्याच मुलीसाठी तुम्ही आणत नाही का? अजय तिला चिडून म्हणायचा, अगं म्हणे तिची किती खेळणी आहेत तिकडं, मग तिला अजून कशाला खेळणी पाहिजेत? पण ती म्हणायची, तरीही आजी आजोबांनी आणलेलं खेळणं नको का माझ्या लेकराला? काय आजी आजोबा फक्त ते त्याचेच आहेत का? तिचे कोणीच लागत नाहीत का? मग जर प्रेम करायचं नसेल तर इथे कशाला यायचं आणि कशाला एकत्र राहायचं? असं सारखं सारखं वेगळं राहण्यावर तिचं लक्ष होतं. मग सासू सासरे भोळे होते, ते खजील व्हायचे, शांत बसायचे. तिच्यासमोर थोडंसं हुशार वागावं असं त्यांना कळत नव्हतं.
मग मनिषा घरी यायची आणि बांधावर सुद्धा जात नव्हती शेताच्या, आणि म्हणायची, शेतात काय केलं आहे? जनावरं दूध देतात का? मग हे सगळं दूध कोण खातं? मागच्या वेळी इतकी इतकी बोकडं होती, त्यांचे पैसे काय केले? इतकी सगळी घरी अंडी असतात, आम्हाला का देत नाही सारखं आणून आणून? इथे मात्र तुम्ही दुसऱ्याला घालता का आणि दुसऱ्यांची मुलं मोठी करता का? अशी ती प्रत्येक गोष्टीचा इसाळ करायची. एवढंच नाही तर ती पाण्याचा सुद्धा इसाळ करायची. ती ते कळेलच आपल्याला पुढे हळूहळू की ती किती नालायक आहे. मग म्हणायची, हे आंब्याचं झाड माझ्याच नवऱ्यानं लावलं तर त्याचे आंबे दुसरेच खातात, त्याच्या मुलीला आणि बायकोला तर त्याचा काही फायदाच नाही. लिंबाचं झाड, जांभळाचं झाड, प्रत्येक ठिकाणी ती अशीच बोलायची. आणि तिचं ते अशा प्रकारचं बोलणं ऐकून इतरांना ते खाऊसुद्धा वाटत नव्हतं. आणि हिला मात्र बरं वाटायचं, जितकं त्यांनी नाही खाईल तितकं. यांना एकही घास फुकटचा किंवा नवऱ्याच्या कष्टाचा द्यायचा नाही असं तिनं ठरवलं होतं. विजय तेवढा म्हणायचा, मग आंब्याच्या झाडाला, जांभळाच्या झाडाला वहिनी तुम्ही पाणी घालून दमला का हो? तुमच्या नवऱ्यानं रोप आणलं तेव्हा बारकं होतं, पण हे इतकं मोठं होईपर्यंत कोणी जपलं त्याला, कोणी पाणी घातलं? मग तेव्हा मात्र गप्प बसायची आणि म्हणायची, मग पाणी घातलं तर स्वतःच फळ खातात की, त्यात काय एवढं? पण झाड आणून देणं महत्त्वाचं. आणि ते माझ्या चिऊच्या पप्पांनी आणलं. आणि तिच्या पोरीला ती चिऊ म्हणायची आणि सारखे चिऊचे पप्पा चिऊचे पप्पा करायची. आणि जेव्हा बघेल तेव्हा मी म्हणजे तेवढी खरी, बाकी सगळे चुकीचे असं तिला वाटायचं. मग ती घरी आली की कोंबडी कापली, मटण आणलं, बोकड कापलं की स्वतःला शिल्लक काढून भरपूर ठेवायची आणि म्हणायची, याला कोणीच हात लावायचा नाही, हे मला हवंय, माझ्या मुलीला हवंय, मला तुमच्या सगळ्यांमधली भाजी नकोय. आता मुलगी तर एवढी एवढीशी होती, ती काहीच खात नसायची, तर तिच्या नावाखाली ती सगळं ठेवायची. आणि अक्षरशः सासू नणंद तिकडे फिरकायचीच नाही. जे काही सगळ्यांच्या वाटणीला मटण रस्सा असेल ते खायचं आणि गप्प बसायचं. आणि मनीषा मात्र निम्म खायची आणि चोकायची, चोकून फेकून द्यायची, उरलेलं सगळं मांजरापुढं टाकायचं किंवा कुत्र्यापुढं टाकायचं. आणि मला सरलंच नाही, खूप झालं असं तोंड वाकडं करत दात विचकत म्हणायचं. किंवा मी खात होते आणि नणंद माझ्या तोंडाकडे बघत होती म्हणून मला जेवणच गेलं नाही अशी निर्लज्जसारखं म्हणायची. अजयला तर तिचा खूप राग यायचा, पण आता काय करणार. आणि ती सगळं स्वतःच्या पोटावर ओढायला बसायची. मग भले ते फेकून का द्यायचं होईना, पण इतरांच्या तोंडात एक घास नाही गेला पाहिजे. तो चहा कसा लपवून ठेवला होता आणि जशी त्या जशी त्या चहाची गत झाली होती, खराब होऊन गेला होता, तसं ते अख्खं मटण नास होऊन जायचं. पण मनीषा कोणाच्याही मुखात ते पडू देत नव्हती. म्हणजे ती इतकी नालायक होती. खूप खूप पापं करायची आणि सगळ्यांचा तळतळाट घ्यायची. आणि वरून हीच सगळ्यांना, सासरच्या सगळ्यांना शिव्या द्यायची आणि शिव्या शाप देऊन म्हणायची, माझं आणि माझ्या मुलीची शी खातात, लचकतात, तुकडे मोडतात. आणखीन.
ही बाई आली म्हटलं की अजयच्या आईचं तर डोकंच उठल्यासारखं व्हायचं. कारण ती आली की जाताना हमखास सासूबरोबर भांडण करून जायची म्हणजे जायची. कधीच सुखानं गेली नाही किंवा सुखानं गेली आहे असा एकही अपवाद नव्हता. शेतात इतकं कांदा निघतो, लसूण निघतो, आम्हाला पण पाहिजे असं म्हणून भरपूर न्यायची. आणि काय करायची, फक्त मोठ्या मोठ्या लसणाच्या कुड्या घ्यायची आणि बाकीचा छोट्या छोट्या सगळ्या चोळून फेकून द्यायची. अजयची आई भाजीपाला द्यायची, अंडी द्यायची, दूध द्यायची, पण ती सगळं तिकडच्या तिकडं माहेरी बोलवून लंपास करायची आणि पुन्हा एकदा रुबाब करून भरपूर पिशव्या भरून मागायची. आणि दिलं की म्हणायची, मुद्दाम सडक्या भाज्या दिल्या, खराब लसूण दिला, कुचका कुचका दिला. अजय म्हणायचा, अगं तू चल ना मग शेतात, तू स्वतः तोडून घे, तू मालकीण आहेस ना. तर ती म्हणायची, मला ऊन लागतं, त्यांना काय काम आहे, त्यांना तोडा आणि द्या म्हणावं. आपण खर्च करतो ना शेतीचा, मग आपला खर्च वाचायला नको का भाजीपाल्याचा इकडचा. मग अजय त्याच्या आईला म्हणायचा, आई तू काहीच देऊ नको यातलं, अगं ती नाही घरात वापरत, सगळं माहेरी देते. पण आईचा जीव राहत नव्हता. आपण पण तिच्यासोबत वाकडं वागलो तर अजयला जास्तच त्रास देईल ती, म्हणून आई बाटल्या बाटल्या भरून दूध द्यायची. पण ती म्हणायची, दुधात पिवळं पिवळं काहीतरी दिसतंय, मी आणि माझी मुलगी मरावी म्हणून काही टाकलं तर नाही ना सासूनं. आणि अजय पुन्हा तिला शिव्या द्यायचा. इतकी वर्ष झाली लग्नाला, पण बिचारीनं कधीच सासूचं सासऱ्याचं कपडे धुतले नाहीत. यायची तर एक दिवसासाठीच, दिवसभर आणि रात्रभर गाऊन घालायची, साडी फेडून ठेवायची. आंघोळ कशी करायची तर सगळे कपडे काढून नागडी, त्यामुळे कपडे भिजायचेच नाहीत. मग न्हाणीत पडलेले सासू सासऱ्याचे नवऱ्याचे कपडे तिकडे दिवसभर का तसेच पडेनात, तिला काय देणं घेणं नाही. आयतं खायची आणि ताट बाजूला सरकवून झाडाखाली जाऊन बसायची. हिचं ताट सासू उचलायची, पण हिनं कधीच सासूचं ताट उचललं नव्हतं. आणि काही म्हणायला गेलं की भांडण. त्यापेक्षा कोणी काही बोलत नसायचं आणि तिच्याकडून अपेक्षासुद्धा ठेवत नसायचे. एखादा सण असला, जत्रा असला की ही सासू सारखी बसून राहायची आणि सासू मात्र सुनासारखी इकडून तिकडून पळत पळत सगळं करायची. बरं बसेना का बसली तर, पण तोंड सुरूच असायचं आणि टोमणे मारायला सुरूच असायचे. मग आता घर बांधून पूर्ण होत आलं होतं. दोन बेडरूम, एक हॉल, एक किचन. तिला तर अजिबात बघवत नव्हतं. पण विजयचं लग्न घर बांधल्यावरच करायचं असा अजयचा चंग होता. आणि विजय मात्र म्हणायचा, मला नोकरी लागल्याशिवाय मी लग्न करणार नाही. आणि असं करतच त्याचं एकोणतीस वर्ष होत आलं. आणि शिवाय मला मुलगी नोकरीवाली करायची, डी एड बी एड झालेली करायची किंवा बारावी झालेली करायची, पण हुशार असली पाहिजे, तिचं मी पुन्हा डी एड बी एड करणार.
आणि तिला नोकरीला लावणार म्हणजे लावणार असं तो म्हणायचा. आता सगळे लोक त्याला हसायचे आणि म्हणायचे, याच्या नोकरीचा पत्ता नाही आणि याला कोण नोकरीवाली बायको देईल का? वय किती वाढत गेलं आहे आणि याच्या पदरात आता शेवटी काळा बेंद्रा सडका मालच पडणार आहे. सगळ्यांनी बघून बघून राहिलेला. आणि हा मात्र बायकांच्या बाबतीत खूपच चोखंदळ होता. त्याच्या वहिनीसारखी बायको तर त्याला अजिबात नको होती. मग एकदा जवळच्याच शिक्षण संस्थेत अजयने तीन लाख रुपये भरून विजयला सर्व्हिस लावण्याची तयारी सुरू केली. कारण त्याशिवाय त्याचं लग्न होणार नाही आणि त्याच्या अपेक्षेप्रमाणे डी एड बी एडवाली मुलगी मिळणार नाही असं त्याला वाटलं. पण विजयने कानाला खडा लावला आणि म्हणाला, भाऊ, पैसे देऊन मला नोकरी करायची नाही. मला आयुष्यभर माझ्याच नवऱ्यानं नोकरी लावली असं ऐकायला लागेल. नाही नोकरी लागली तरी चालेल, पण पैसा भरणार नाही. त्यापेक्षा शेती करून खाईन. आता अजयनं शेतीमध्ये डेव्हलपमेंटसुद्धा त्यासाठीच केली होती की विजयला जरी नोकरी नाही लागली तरी तो शेती करेल. अजयला तर काय सर्व्हिस होतीच की. आणि पैसे भरून नोकरी करण्यास विजयने नकार दिला आणि अजयचा सुद्धा नाईलाज झाला. पण त्याचं लग्न झालंच पाहिजे ना. वडिलकीच्या नात्याने अजय काळजी करत होता. मग आता एक दिवशी अजय विजयला म्हणाला, तुझं नक्कीच चाललंय काय? मला सगळे विचारतात की विजयचं लग्न कधी करणार? एकतर तू तरी मुलगी तुझ्या नजरेत असेल तर सांग. तुला कोणी पसंत करतं का? तू कोणाला पसंत करतो का? मग विजय अजयला हसून सांगायला लागला की एक मुलगी त्याच्या खूप मागं लागली आहे. बहुतेक ती त्याच्यावर प्रेम करते. ते सुद्धा कॉलेजमध्ये असल्यापासून. विजय जेव्हा कॉलेजला जात होता तेव्हा ती मुलगी त्याच्यासाठी बसमध्ये सीट पकडून ठेवायची, त्याच्यासाठी नोट्स द्यायची, त्याचा डबा आणायची, त्याच्या जर्नलची फी भरायची. विजयला मात्र सगळं कळत होतं, पण तो या फंदात पडत नव्हता. प्रेम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी नाहीत असं त्याला वाटायचं. त्याचे मित्र त्याला सांगायचे, पण तो म्हणायचा, इथे राहायला घर नाही, खायला पोट भरून नाही आणि प्रेमविवाह करून काय करू, तिला कुठे ठेवू? आणि त्यात ती मुलगी मुस्लिम होती आणि इंटरकास्ट लव्ह मॅरेज करून मरायचं आहे काय, असं विजय म्हणाला. मग म्हणून विजय सरळ सरळ तिच्याकडे दुर्लक्ष करायचा. पण शिरकुर्मा आणि बिर्याणी मात्र त्यानं खूप खाल्ली. ती मुलगीसुद्धा कोणासाठी सीट पकडायची नाही, फक्त विजयसाठी पकडायची. आता विजय असा नशीबवान मुलगा होता की खूप मुलींनी त्याच्यावर प्रेम केलं, पण तो कोणाच्याच हाती सापडला नाही. जेव्हा तो कॉलेजच्या ट्रिपला गेला तरी पण, पिक्चरला गेला तरी पण, जत्रेला गेला तरी त्याचा खर्च मुलीच करायच्या.
पण परिस्थितीमुळे त्याला चैन करता आली नाही. कोकणात कंपनीत होता आणि एका रूमवर राहायचा. तेव्हासुद्धा त्याच्या शेजारी राहणारी इंदू नावाची मुलगी होती, ती त्याचे कपडे धुवायची, त्याच्यासाठी चपात्या बनवून द्यायची, चांगलं स्पेशल खायला केलं की त्याला आणून द्यायची, हापूस आंब्याच्या पेट्या बांधून विजयच्या घरच्यांसाठी द्यायची. पण विजयचा जो जोडीदार होता ना, जो रूमवर राहायला, त्याच्यासाठी ती काहीच असलं करत नव्हती. विजयला मात्र सगळं कळायचं, पण तो मनात काहीच ठेवत नव्हता. इंदू मात्र सतत त्याच्याकडे बघत बसायची. तो कंपनीत गेला की गुपचूप त्याचे कपडे धुवून टाकायची. विजयला कळत होतं की तिच्या मनात काय आहे, पण तो दुर्लक्ष करायचा. आणि विजय काहीच बोलला नाही, त्यामुळे इंदूनं सुद्धा तिचं प्रेम तिच्या मनातच ठेवलं. मग इंदूचं झालं लग्न. एके दिवशी मग विजय आणि इंदूचे जे कॉमन फ्रेंड होते त्यांनी विजयला मुंबईला बोलवून घेतलं आणि इंदूलाही बोलवलं एका कार्यक्रमाला. आणि विजय येणार हे कळल्यावर इंदू चक्क दीडशे किलोमीटरवरून लांब त्या ठिकाणी फक्त विजय येणार आहे म्हणून त्याला पाहण्यासाठी तिचं लहान मूल कडेवर घेऊन आली होती. पण तेव्हाही ती काहीच नाही बोलली आणि विजयसुद्धा काहीच बोलला नाही. तेव्हा मोबाईल नव्हते, फोटो नव्हते, त्यामुळेच प्रत्यक्ष व्यक्ती पाहणं हा एकमेव मार्ग असायचा. आणि इंदू आली आणि विजयला डोळे भरून बघून गेली. हाय हॅलो केलं आणि दोघेही आपल्या परतीच्या प्रवासाला निघाले. तिच्या मनातलं प्रेम मात्र तसंच राहिलं. ती तिच्या संसारात पुन्हा परत गेली आणि विजय मात्र स्ट्रगल करत राहिला. आणि आता तर काय, एक ब्राह्मणाची मुलगीच विजयच्या प्रेमात पडली आणि ती थोडी बोल्ड होती. विजयच्या मित्रांना म्हणायची, तुम्ही विचारा ना त्याला माझ्याबद्दल, मला तो आवडतो, मी लग्न करायला तयार आहे, त्याच्यासोबत पळून जाऊ, त्याच्या घरी काहीही नसू द्या, तो गरीब असला तरी चालेल, मी घरून भरपूर पैसे आणि सोने घेऊन येते, फक्त त्याला हो म्हणायला सांगा. विजयचे मित्र विजयला सांगायचे, विजय, माधवी खूप मागे लागलेली आहे, काय करायचं? विजय म्हणायचा, काय करू, मला शक्य नाही लग्न करणं, नोकरी नाही, घर नाही, नोकरी लागल्याशिवाय लग्न करणार नाही. विजयसुद्धा खूप हट्टी होता. आणि माधवीसुद्धा अख्खी कॉलेज लाईफ संपेपर्यंत त्याच्यावर लाईन मारत राहिली, पण विजयने तिच्याकडे शेवटपर्यंत पाहिलंसुद्धा नाही. मग पुन्हा विजय जेव्हा क्लास घेत होता तेव्हा एक बारावीची मुलगी त्याच्या प्रेमात पडली. त्याचं बोलणं, त्याचं वागणं इतकं इम्प्रेसिव्ह होतं की कोणतीही मुलगी त्याला पडल्याशिवाय राहतच नव्हती. त्यानं खरंच मनात आणलं असतं तर एका वेळी चार पाच जणी तो फिरवू शकला असता, पण तो त्या टाईपचा नव्हता. आणि मग एकदा क्लासमधली ती मुलगी म्हणाली की सर, तुम्ही रविवारी आमचे एक्स्ट्रा क्लासेस घ्याल का? परीक्षा जवळ आली आहे ना, म्हणून तेवढाच आमचा अभ्यास होईल की नाही. विजय म्हणाला, ठीक आहे, पण अगं क्लास तर सुटला, बाकीच्या मुलांना सांगायला हवं की नको उद्या सुट्टी दिवशी क्लास आहे म्हणून.
तर ती आणि तिची मैत्रीण दोघीही म्हणाल्या, हो सर, आम्ही सगळ्यांना सांगतो. मग दुसऱ्या दिवशी विजय रविवार असूनसुद्धा क्लासवर आला आणि ती मुलगी आणि तिची मैत्रीण दोघीही आल्या. विजय म्हणाला, अगं बाकीची मुलं का आली नाहीत? तुम्ही त्यांना सांगितलं ना की आज क्लास आहे? पण या दोघींचा प्लॅन होता विजयला एकट्याला क्लासवर बोलवायचं आणि या दोघींनी फक्त यायचं. मग त्या दोघी क्लासवर आल्या आणि तिची मैत्रीण बहाणा करून म्हणाली, माझी नोट्स घरी राहिली आहे, मी ती घेऊन येते. आणि ती गेली निघून. आणि आता क्लासमध्ये फक्त विजय आणि ती मुलगी दोघेच होते. ती विजयकडे किती प्रेमळ नजरेनं बघत होती आणि तिच्या डोळ्यात इतकी मादकता उतरली होती की आत्ता त्यानं बोट जरी लावलं असतं ना तर ती त्याच्या मिठीत लगेच आली असती. मग ती फक्त लाजून खाली बघून म्हणायची, सर मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. आता चतुर चाणाक्ष विजयला कळलं होतं की तिला काय बोलायचं आहे. आणि विजय म्हणाला, मला आधी सांग, तू सगळ्यांना बोलावलं आहेस का? आणि ती नुसती म्हणायची, सर मला बोलायचं आहे, मी बोलू का? विजयला थोडं टेन्शनच आलं. त्या मूर्ख मुलीनं काहीतरी वेडंवाकडं बोलून बसू नये म्हणजे बरं, नाहीतर त्याचे क्लास बंद व्हायचे. इतका जम वसवला आहे परक्या शहरात येऊन आणि जर अशी बदनामी झाली तर सगळं संपेल. मग ती मुलगी म्हणाली, सर मला बोलायचं आहे आणि मी बोलू शकत नाही, मला लाज वाटते. त्यापेक्षा तिनं खडू हातात घेतला आणि फळ्याकडे गेली आणि फळ्यावर तिनं आय काढला आणि विजयनं ओळखलं की तिला I love you लिहायचं आहे आणि तो तिला तिथेच म्हणाला, थांब आणि असलीही नाटकं करण्यापेक्षा अभ्यासावर लक्ष दे, मूर्ख कुठली, आणि यापुढे तू माझ्या क्लासमध्ये यायचं नाहीस आणि आत्ताच आत्ताच्या आत्ता तुझ्या आईवडिलांना मी फोन करून सांगतोय. असं म्हणून विजयने झटकन फोन केला आणि तिच्या आईवडिलांना फोन करायला गेला तशी ती रडायला लागली. हातापाया पडून तिने ते प्रकरण तिथंच मिटवलं आणि दुसऱ्या दिवशीपासून क्लासला आलीच नाही. आता हे आणि असे आणखीन बरेचसे किस्से होते विजयवर प्रेम करणाऱ्या मुलींचे. काही बायका तर लग्न झालेल्या असून त्याच्या मागे लागल्या होत्या. आता काय म्हणायचं यांना. त्यासुद्धा कोण, ज्यांची मुलं विजयकडे क्लासला होती त्यांच्या आया. एक जणी तर म्हणायची, सर वाटेल तेवढा पैसा देते पण घरी येऊन क्लास घ्या. तिचा मुलगा होता अकरावीत. ती दिसायला होती नुसती गोरी गोमटी तरुणी, कवळी काकडी. अजून लग्न झालं नाही असं वाटायचं. नवरा कुठे तर कंपनीत इंजिनियर. कुठे असतो तर बंगलोरला. आणि सतत म्हणायची, सर तुम्ही महिना दहा हजार रुपये घ्या. इतर ठिकाणी दोनच हजार देतात, पण मी दहा हजार रुपये देते ना, पण तुम्ही घरी येऊन क्लास घ्या. तुम्ही खूप हुशार आहात, माझा मुलगा पास होईल तर तुमच्यामुळेच. आणि विजयने तिथेही ओळखलं की हिच्या मनात काय आहे आणि तो तिथेच तिला रामराम करून म्हणाला, जमणार नाही. मी जर खूप हुशार आहे असं वाटत असेल तर तुमच्या मुलाला क्लासवर आणून सोडा.
ती म्हणाली, सर मी एकटीच राहते. माझ्याकडे स्कूटी वगैरे काही नाही. मी कसं त्याला सोडू? विजय म्हणाला, रिक्षा लावा, पण मला घरगुती ट्युशन घ्यायला जमणार नाही. मग ती तिच्या मुलासोबत सरांसाठी, सर एकटेच राहतात म्हणून दररोज जेवणाचे वेगवेगळ्या पदार्थाचे डबे द्यायला लागली. आणि विजयला मात्र हे सगळं असह्य झालं आणि त्यानं त्या मुलाचा क्लासच बंद करून टाकला. विजयला स्वतःचं नाव खराब करून घ्यायला आवडत नव्हतं. जेव्हा तो या शहरात आला होता तेव्हा त्याने एका कॅसेट हाऊसमधली फरशीसुद्धा पुसली होती. पेपर टाकण्याचं, कच्ची दाबेलीच्या गाड्यावर कांदा कापण्याचं, वडापावच्या गाडीवर पाणी आणून देण्याचं, मिळेल ते काम केलं होतं. कोणाशीच ओळख नव्हती. तीन दिवस फक्त बिस्किटचा पुडा खाऊन तो राहिला होता, कारण खिशात जेवणाला पैसेसुद्धा नव्हते. आणि अशा अवस्थेत इतका जम बसवून जर अशा मुली आणि बायका मागे लागल्या आणि तो वाहवत गेला असता तर त्याची काय अब्रू राहिली असती. तर असे हे एकतर्फी प्रेमाचे हल्ले भरपूर झाले होते बरं का विजयवरती. पण त्याचा स्वभाव म्हणजे कसा, लग्न झालं आणि आपली आपली गाडी आपल्या नावावर आली की तिच्यावरच बसायचं. अशी लफडेबाजी फालतूगिरी त्याला आवडत नव्हती करायला. हा, पण प्रेम करायला आवडायचं. चोरून चोरून प्रेम करण्यापेक्षा खुलेआम खुल्लम खुल्ला प्रेम करायचं, पण ते फक्त बायकोवर. कारण तो स्वभावानं आणि चारित्र्यानं प्युअर होता, एकनिष्ठ होता. जी पण आपली बायको असेल तिच्यावरच मन भरून आणि भरभरून प्रेम करायचं. आणि आपलं मन काही इतकं हलकट आहे का कोणाला पण जीव लावायला? जिच्यावर जीव लावायचा ती हक्काचीच असली पाहिजे की नाही? हा, पण बायको निवडायची ती मात्र अगदी मनासारखी, मन मारून ॲडजस्टमेंट करून बायको निवडायची नाही हे त्यानं ठरवलेलं होतं. मग आता अजय आणि विजय त्यांच्या जातीतल्या जिथे पण मुली असतील तिथं बघायला जायचे. आता मनीषाला अजयने दहा तोळे सोनं केलं होतं मग एकदमच, त्यामुळे मॅडम थोड्या खुश होत्या आणि थोडं थोडं अजयचं गप्प बसून ऐकायला लागली होती. मग अजय आणि विजय तिलासुद्धा मुली पाहायला घेऊन जात होते, कारण फक्त गडी गडीच मुली पाहतात हे कसं वाटतं ना? समोरच्या मुलीच्या आईवडिलांना ते योग्य वाटत नाही. पण मनीषाला नेल्यावर तिच्या डोक्यात मात्र फिट्ट बसलं होतं की विजयला अजिबात जास्त शिकलेली बायको मिळू द्यायची नाही. शेवटी कितीही आव आणला चांगुलपणाचा तरी कपटी स्वभाव तिचा जाणार नव्हता. आणि विजयने तर कोणाला विश्वास बसणार नाही पण त्या काळी छापील बायोडाटा बनवला होता, मुलगी कशी पाहिजे याचा, आणि स्वतःचा सुद्धा बायोडाटा बनवला होता. आता जसे मोबाईलवर व्हॉट्सअपवर बायोडाटा फिरतात मुलांचे मुलींचे, तसं त्याने टायपिंग करून झेरॉक्स काढून घेतला होता बायोडाटा. आणि इथे विजयचा विषय हार्ड आणि स्वभाव होता एकदम हटके. आणि जिथे जाईल तिथे तो बायोडाटाची एक झेरॉक्स प्रत द्यायचा. पण त्याचं लग्न अशा ठिकाणी जमलं जिथे त्याच्या बायोडाटाचा काहीच उपयोग झाला नाही. शेवटी आपण कितीही ठरवलं तरी या जन्मोजन्मीच्या गाठी त्या विधात्यानं बांधलेल्या असतात.
तो कधी कुठे कशी एखाद्याची भेट घडवून आणेल आणि जन्मोजन्मीसाठी एकमेकांसोबत बांधेल हे सांगता येत नाही. मग विजयनं ठरवलं होतं की डी एड, बी एड किंवा बारावी शिकलेली अशा तीनपैकी ज्या क्रायटेरियामध्ये मुलगी फिट बसेल तीच करायची. त्याचा निश्चय म्हणजे नादच खुळा. नाद म्हणजे नाद. जे ठरवायचा तो तेच करायचाच. आणि मग विजय सगळे डी एड, बी एड college पालथे घालायचा आपल्या जातीची कोणी मुलगी आहे का हे पाहण्यासाठी. तिथेही एक दोन मुली पाहिल्या त्याने. त्यांच्या घरी जाऊन चौकशी केली भावाभावांनी, पण काही जुळलं नाही. अजून नोकरी नाही असं म्हणून त्याला डावललं. विजय म्हणायचा, आम्हाला नोकरीसुद्धा लागणार आहे. कारण त्याचे त्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू होते, पण बिनपैशाचे. मग आता एक बी एडवाली मुलगी विजयला सांगून आली. मनीषाला सोबत नेलं. मुलगी चांगली असूनसुद्धा ती म्हणाली की मुलीला थायरॉईड आहे असं मला वाटलं. आणखीन एक मुलगी बघायला मनीषाला घेऊन गेले तर ती म्हणाली की त्या मुलीला भाऊजीच पसंत नाहीत, वय जास्त आहे असं ती म्हणते. आता मनीषा मुली बघायला गेल्यावर नेमकी मुलीच्या आईजवळ बसायची आणि तिच्या कानात सांगायची सगळं घरचं. माझ्या नवऱ्यानं केलं, सासूला नंदला सोनं माझ्या नवऱ्यानं केलं, घर बांधायला सुरू आहे ते जेव्हा माझा नवरा करतोय, शेतीची डेव्हलपमेंट आम्हीच केली, या धीराचं सगळं आम्हालाच बघावं लागतं, दीर काहीच करत नाही आणि उठसूट तिरसटासारखा कोणाला पण मारत बसतो, घाणेरड्या घाणेरड्या शिव्या देतो, खूपच उद्धट आहेत आमचे भाऊजी, असं काही बाई सांगून ती पिना मारायची. आणि सगळं चांगलं असताना सुद्धा मुलीच्या घरच्यांकडून होकारच येणार अशी खात्री असताना सुद्धा मुलींकडून नकार का येतोय याचं कोडं मात्र अजय आणि विजयला समजतच नव्हतं. मग अजय कंटाळून म्हणायचा, विजय आता जी मुलगी येईल तिला होकार दे बरं, ती कसलीही असू दे. आणि विजय म्हणायचा, नाही भाऊ, मुलगी करेन तर एकच नंबर, माझ्या चॉईसनं ॲडजस्टमेंट मी करणार नाही. एकदाच बायको करायची आहे तर नीट बघून करायची, नंतर डोक्याला ताप नको. आता विजयला नोकरी नव्हती ना घराचा पत्ता होता अजून, तरी हा कशाच्या जीवावर इतका कॉन्फिडन्सनं सांगत होता की मुलगी नोकरीवालीच करणार, याचं कोडं आता सख्खा भाऊ असूनही अजयला सुद्धा पडलं होतं. आणि आता बघूया विजयच्या मनासारखं होईल का. Thank you.